आमदार संदीप क्षीरसागर यांची नगरपालिकेच्या लेखापालाला शिवीगाळ, कार्यकर्त्याला घरी पाठवून फोनवरून शिवीगाळ केलेली आहे. लेखापाल गणेश पगारे यांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्यात आली. कार्यकर्त्याचा सीसीटीव्ही देखील आता समोर आलेला आहे. बातम्या आपण पाहतोय बीडमधून. बीडमधील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी कार्यकर्त्याला लेखापालाच्या घरी पाठवलं, फोनवरून लेखापालाला शिवीगाळ केली अशी तक्रार आता लेखापालानं पोलीस अधीक्षकांकडे केलेली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांच्याकडे ही तक्रार करण्यात आलेली आहे. तर आता सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेलं आहे, ज्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संदीप क्षीरसागर यांचा कार्यकर्ता लेखापालाच्या घरी गेल्याचं दिसतंय. संदीप क्षीरसागर यांनी नगरपालिकेच्या लेखापालाला शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आला. आता या लेखापालानं पोलीस अधीक्षकांकडे या संदर्भातली तक्रार सुद्धा केलेली आहे. याच संबंधितलं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. उदय,
नक्कीच आज सकाळी हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि त्यानंतर बीडच्या नगरपालिकेचे जे लेखापाल आहेत गणेश पगारे त्यांनी या संदर्भात पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार देखील दिली आहे आणि मला शिवीगाळ देखील झाल्याचं त्यांनी म्हटलंय. आता आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून Beed जिल्हा आणि येथील राजकीय नेते वादाशी संबंधित चर्चा होत होती. आता त्यात नवीन हा प्रकार समोर आला. यामध्ये मला शिवीगाळ केल्याचं या तक्रारीत म्हटलंय गणेश पगारे यांनी. आणि या संदर्भात
उदय, तुम्हाला काही वेळासाठी थांबवतो, हे तपशील जाणून घ्यायचे आहेत. मात्र आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया जोडल्या गेलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. अंजलीताई, खरं तर बीडमधले हे सगळे प्रकार मागच्या 3.5 महिन्यांपासून चर्चेत आहेत. या बऱ्याच आधीपासून हे सगळं घडतंय. तुम्ही सुद्धा जवळपास एक दशक झालं त्याच्या आधीपासून बीडमधल्या या सगळ्या प्रकारांसंदर्भात बोलत आलेला आहात. आता संदीप क्षीरसागरांचा नवा पराक्रम समोर येतोय.
कसं आहे, मला असं वाटतं की सगळ्या राजकीय पक्षांना आता आपल्या आमदारांना थोडी शिस्त लावण्याची गरज आहे. कोणी उठतं, काही बोलतं, काही करतं आणि आपण बघितलं की संदीप क्षीरसागर हे संतोष देशमुख प्रकरणात किती अगदी साळसूद असल्याचा आव आणत होते. आत्ताच्या घटकेला त्यांची जी खालच्या दर्जाची भाषा आहे आणि ही मला वाटतं आता त्यांच्या पक्षाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्यांना समज दिली पाहिजे. तर माझी विनंती आहे तुम्हाला की सुप्रिया सुळे आणि शरद पवारजी यांना याच्यावर त्यांना सांगा, त्यांना त्यांची प्रतिक्रिया काय आहे ती त्यांनी नक्कीच द्यावी. कारण ही अतिशय म्हणजे मला एका पत्रकारांनी ती माहिती पाठवली, वाचून अक्षरशः गार झाले. कारण इतक्या खालच्या दर्जाची भाषा होती, इतक्या खालच्या दर्जाची की म्हणजे वाचवत पण नाहीये. तर मला असं वाटतं की राष्ट्रवादीने त्यांना नक्कीच बोलून समज द्यावी आणि ह्याच्या पुढे त्यांनी असं बोलू नये आणि असं वागूही नये.
बरं, म्हणजे अंजलीताई, एकंदरीत Beed विषयी बोलताना असं म्हणता येईल का की बीडमधले सगळेच राजकीय नेते जे आहेत, सगळेच जे जवळपास आमदार आहेत, त्या सगळ्यांना अशा कोणत्या तरी एका प्रकार म्हणजे एकतर गुंडगिरी असेल किंवा मग असं शिवीगाळ करणं, प्रत्येकाविषयी काही ना काही बातमी समोर येते. नेमकं बीडमध्ये काय चाललंय?
<laughs> तुम्हाला आठवत असेल, जर जेव्हा बीडचा पहिला मोर्चा झाला होता 28 तारखेचा, तेव्हाच मी म्हटलं होतं की आपण फक्त धनंजय मुंडेंबद्दल बोलून उपयोग काय, आणि ही जी माणसं त्यांच्या विरुद्ध बोलतायत, मग ती सुरेश धस असो, संदीप क्षीरसागर असो, बजरंग सोनावणे असो, हे सगळे आपापल्या मतदारसंघात हेच करतायत आणि फक्त त्यांना राजकारण म्हणजे Political Drama, दुसरं काही नाही. तर हे मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होते, म्हणूनच त्यांच्याबरोबर मी कधीही ना आंदोलनात गेले ना कशात गेले. मला हेच वाटतंय की आता it's high time ज्या ज्या पक्षातली आमदार असं वागतील, असं बोलतील, त्या त्या पक्षाने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
बरं, आत्ता जी ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे, संदीप क्षीरसागरांची ही ऑडिओ क्लिप आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही म्हणजे तुमचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा तुमचे संबंध आहेत, तुमचा संपर्क आहे, तुम्ही कोणाशी संपर्क करून मागणी करणार आहात का की त्यांना समज दिली जावी किंवा काही?
माझा राष्ट्रवादीमध्ये बिलकुल कोणाशी संबंध ठेवण्याची गरजच नाहीये. मला आता फक्त सुप्रिया सुळेंची मी एकदा त्या जेव्हा फर्नांडिस कुटुंबाला मदत हवी होती तेव्हा त्यांची मदत घेतली होती आणि त्यांनी ती केली होती, त्यामुळे त्याबद्दल त्यांचा आदर.
बरोबर.
आणि पण हे सगळेच पक्ष जाडून सेम आहेत, त्याच्यात कोणाकडनं काही वेगळी अपेक्षा करता येत नाही. पण आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रात जर आपल्याला बदल घडवायचा असेल तर प्रत्येक पक्षानेही अतिशय जाणीवपूर्वक कारवाई केली पाहिजे.
बर.
आणि म्हणूनच मी माझ्या ट्विटमध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी देखील मार्क करून ते ट्विट केलेलं आहे की त्यांनी सुद्धा ह्याच्यावर आता काहीतरी बोललं पाहिजे.
बर. बरं, सर्वच पक्षाच्या नेत्यांकडून आपापल्या आमदारांना आपापल्या नेत्यांना समज दिली जाईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद अंजलीताई, तुम्ही पुढारी न्यूजला वेळ दिलात, ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजवर दिली त्यासाठी.